नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे उन्हाळी वाळवणातील वर्षभर टिकणारी खायला कुरकुरीत आणि चटपटीत अशी दही मिरची. तुम्ही एकदाच बनवून वर्षभर खाऊ शकता आणि पाहिजे तेव्हा फ्राय करून जेवताना तोंडी लावण्यासाठी ही मिरची खाऊ शकता. खायलाही छान चटपटीत आणि कुरकुरीत. तर चला पाहूया. तर दही मिरची बनवण्यासाठी आता अर्धा किलो ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता ही काळी मिरची नाही आहे लवंगी, तर ही साधी आहे, ही जास्त तिखट नाही आहे. आणि हे मिरचीची देठं मी बघा काढून घेतलेली आहे, अशीच आपल्याला वापरायची आहे दही मिरची करण्यासाठी. तर हे अगोदर मी धुवून घेतले होते आणि 15-1 मिनिटे असंच पाण्यात ठेवलं होतं. आता याची आपल्याला काय करायचं आहे की ह्या एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे पूर्णपणे काय होईल की पाणी त्याचं निथळून जाईल. तर त्यासाठी अख्ख्या मिरची ह्या मी चाळणीत काढून घेते. आता ह्या अर्धा किलोच्या मिरचीची आपण दही मिरची करणार आहे. तर दही मिरचीसाठी आपल्याला मसालासुद्धा लागणार आहे. तर पहा, मिरच्यांची देठं मी काढून घेतलेली नाही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही काढू शकता, पण शक्यतो काढू नका, म्हणजे तळताना आणि खायलाही सोपं जातं. तर अर्धी वाटी आपल्याला लागणार आहे दही, आणि दही जे आहे ना ते घट्ट हवं. अर्धी वाटी धने लागणार आहे आणि अर्धी वाटीच्या पण अर्धी वाटी लागणार आहे बडीशेप. आणि हे आहे 2 चमचे पांढरे तीळ म्हणजेच हावरी. तर अगोदर आपल्याला काय करायचं की मसाला भाजून घ्यायचा आहे दही मिरचीसाठी. तर एका कढईत काय करायचं, सगळ्यात अगोदर धने छान मंद आचेवरती लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस आणि खमंग्याची भाजणी होईल. कारण दही मिरची म्हटलं की त्यामध्ये मसालासुद्धा असतो, त्यामुळे त्याची चव जी आहे ना खरी ही मसाल्यानेच वाढत असते. त्यामुळे मसाला छान असा भाजून घ्यायचा. तर हे बघा, धने छान असे भाजून झाले की काय करायचं आहे की यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, बाकीचे साहित्य पण आपण टाकून भाजून घेणार आहे. आता ही बडीशेप घेतलेली आहे, धन्यापेक्षा सुद्धा अर्धी वाटी घ्यायचं बडीशेप. बडीशेप पण छान भाजून घ्यायची आणि त्यातच टाकायचे आहे 2 चमचे पांढरं तीळ म्हणजेच हावरी आणि 1 चमच्याभर जिरे. आता हे छान असं भाजून घेऊया. जशी आपली खमंग ही भाजणी होईल ना तेवढी छान आपली चटपटीत दही मिरची होईल आणि खायलाही ती मिरची मस्त रुचकर आणि चमचमीत लागेल. तर चला, तर हे भाजलेलं आहे, कारण ह्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होते. आता गॅस करूया बंद. थोडा वेळ थंड होण्यासाठी आपण काय करूया, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याची आपल्या बारीक मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. तर चला, तर हे बघा, आता ह्या ज्या मिरच्या आहे ना, मी बघा कोणत्याच मिरच्याची देठं काढून घेतलेली नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्या आहे ना, हे बघा अशा मधोमध ना कट करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या कट करून घ्यायच्या आहे. अगदी 2 भाग केले तरी चालेल. शक्यतो मिरच्यांची देठं काढूच नका, म्हणजे तळताना आणि जेवताना खाताना सुद्धा सोयीस्कर होतं देठ न काढल्यामुळे. त्यामुळे मिरच्यांची देठं मी काढलेली नाही. तर तुम्हाला देठ आवडत नसेल तर तुम्ही देठं काढू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या ज्या आहे ना त्या कट करून घ्यायचे, जेणेकरून जो मसाला आहे ना तो मिरचीमध्ये आतपर्यंत जातो, म्हणजे ती मिरची मग खायलाही छान रुचकर, चटपटीत आणि कुरकुरीत होते. तर चला, सगळ्या मिरच्या आपल्याला अशा कट करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता.
तर आता उन्हाळी वाळवण सुरू झालेले आहे. तर असेच उन्हाळी वाळवण नवीन नवीन प्रकारे आपण बनवणार आहे. उपवासासाठी असेल किंवा कुरडई पापडे असेल, त्या पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर चला, तर तुम्हीसुद्धा अजून उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर कुणाकुणाला ही दही मिरची आवडते ते पण सांगा कमेंट करून. छान चटपटीत आहे आणि घरच्या घरी तुम्ही इझिली बनवू शकता. तर चला, मी मिरची कट करून घेतलेली आहे सर्व, हे आता आपण काढून घेतलेले आहे. हे सगळं कट केलेल्या मिरची आहे. आता हे जे आपण सर्व साहित्य भाजून घेतलं होतं, एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये छान अशी बारीक पूड करून घ्यायची आहे याची. तर हे बघा, पाहू शकता, आता हे छान असं बारीक मी याची भरड काढून घेतलेली आहे. हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, ह्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि जे आपण अर्ध वाटी दही घेतलेलं आहे ते आता आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. दही मात्र इथे घट्ट हवं, घट्ट दही असलं की ते वाळताना व्यवस्थित वाळतं, ते जास्त पातळ होत नाही मिरचीने लावल्यावरती, त्यामुळे शक्यतो घट्ट दही घ्यायचं आहे. तर ही अर्धी वाटी घेतलेलं आहे दही. आणि दह्याने काय होतं की मिरची जरी तिखट असली तर त्याचा तिखटपणा निघून जातो आणि अजिबात ही मिरची खाताना तिखट लागत नाही, एकदम छान कुरकुरीत होते. आणि हा आपण जो मसाला करून घेतला तो टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अजून टाकायचं आहे आपलं साहित्य. तर हे आहे 1 चमचाभर आपण हळद पावडर घेतलेला आहे. अजून 1 चमचा म्हणजे 2 चमचे आपण इथे वापरलेले आहे हळद पावडर. आणि मीठ टाकायचं आहे, 2.5 चमचे घेतलेले आहे मीठ. आता हे सर्व साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की हे मिक्स करून घेऊया. तर चमच्याने थोडा वेळ लागला, तर मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून हा मसाला ना सर्व मिरच्यांना लागला गेला पाहिजे व्यवस्थित. त्यामुळे व्यवस्थितच हा सर्व मिक्स करून घ्यायचे, खालच्या वरच्या मिरच्या एकत्र अशा खालीवर करून घ्यायचे, म्हणजे मसाला काय होतो की सर्वीकडे हा मसाला जो आहे ना तो लागेल. आणि काहीच नाही करायचं. आता हा मसाला लावून झाला की आपल्याला ह्या मिरच्या फक्त उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहे. पहा किती साधी सोपी पद्धत आहे, पण ह्याच तुम्ही जर विकत आणायला जा तर 50 ते 60 रुपयाला 9 ते 10 मिरच्या त्याच्यामध्ये असतात आणि महागाई भेटतात. त्यामुळे आपण घरी इझिली ह्या बनवू शकतो. इतकी छान ह्या चटपटीत अशी दही मिरची आपण घरी झटपट बनवू शकतो. त्याशिवाय घरच्या घरी असल्यामुळे खायलाही त्या कुरकुरीत तर होतात, पण चविष्टसुद्धा आपण बनवू शकतो. इतकी साधी सोपी ही रेसिपी आहे. तुम्हाला माहीत नसेल तर एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. तर पहा, मसाला सर्व मिरच्यांना लागून घेतलेला आहे आणि व्यवस्थित लागला गेलेला आहे. आता काय करायचं आहे की उन्हामध्ये आपल्याला ह्या वाळण्यासाठी टाकून द्यायचे आहे. आता मी गॅलरीत वाळवते, त्यामुळे मला ना 4 ते 5 दिवस लावले. जर तुम्ही असं जास्त ऊन असेल तर तुम्ही 2 ते 3 दिवसात तुमचं हे वाळेल, कारण जास्त वेळ लागत नाही. गॅलरीत कसं की ऊन कमी येतं, त्यामुळे मला 4-5 दिवस लागले होते. तर चला, अशाच मिरची आता उन्हात आपण टाकून घेऊया आणि ह्या पूर्णपणे आपल्याला वाळवून घ्यायच्या आहे. पहा, मसाला पण भरपूर लागलेला आहे मिरचीला.
अगदी आतपर्यंत गेलेला आहे. अगदी दिसते छान ना, तेवढीच खायलासुद्धा एकदम चटपटीत लागते आणि मस्त होते. तर हे आता आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. आता हे आपण ह्या मिरचीच्या बनवलेल्या आहे, ज्या आपण भाजीसाठी वापरतो त्या. आणि दही मिरची जी आहे, जी सांडगी मिरची असते, म्हणजे आपण जी भज्यासाठी वापरतो किंवा आपण शेंगदाण्याचं कूट भरून जे जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून त्याचीसुद्धा बनवलं आहे, त्याचीसुद्धा मी बनवणार आहे. आणि ती लिंकसुद्धा मी जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब करा. तसं आता मिरच्या सर्व वाळण्यासाठी मी टाकून दिलेल्या आहे. आता ह्या कुरकुरीत व्हायला मला 4 ते 5 दिवस लागले होते. तर मी आता अशाच ह्या उन्हात वाळवून घेते. तर पाहू शकता ह्या मिरच्या ज्या आहेत ना, मी सर्व वाळवून घेतलेल्या आहेत आणि छान एकदम कुरकुरीत अशा वाळल्या गेलेल्या आहेत. छान अशा कुरकुरीत वाळून घ्यायच्या आणि पहा किती दिसत होत्या आणि वाळून ह्या एवढ्याशाच झालेल्या आहेत. तर चला बघा, मसाला पण छान भरला गेलेला आहे आणि खायलाही छान लागतात. तर चला, तर मी तुम्हाला थोड्याशा काय करते की तळूनसुद्धा दाखवते. आणि तळायला जास्त तेल लागत नाही, काही नाही, थोडंसं तेलामध्ये ह्या पटकन तळून होतात. तर चला, तर ह्या मिरच्या तेल गरम झालं की थोडा तळून दाखवते. हे बघा, एकदम लगेच फुलतात, एकदम कुरकुरीत, अगदी पाहण्यावरून तुम्हाला समजत असेल की किती छान कुरकुरीत झालेले आहे, लगेच फुलतात. आणि आपण याच्यामध्ये दही मिरची असल्यामुळे काय होते की दह्यामुळे त्याचा जर तिखटपणा जर असेल तर तिखटपणासुद्धा निघून जातो, त्यामुळे तिखटसुद्धा ही मिरची जेवताना लागत नाही. त्यामुळे तुम्ही आता उन्हाळी वाळवणात हे बनवून ठेवलं आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये भाज्या पण शक्यतो मिळत नाही, पालेभाज्या वगैरे किंवा भाज्या बऱ्याचदा आवडीच्या रसा आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा काहीतरी हवं असतं. त्यामुळे ही मिरची जर तुम्ही आता बनवून ठेवली तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत कुरकुरीत ही दही मिरची वापरू शकता. हे बघा, लगेच फुलतात आणि पटकन फ्राय होतात, म्हणजे याला जास्त तेलाची गरजसुद्धा लागत नाही, काय नाही. पाहू शकता मस्त फ्राय करून घेतलेले आहेत आणि किती छान दिसतात ते. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी आले असेल, ते छान कुरकुरीत पण झाले आहेत आणि टेस्टी पण भरपूर आहे. तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि ही दही मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.